पुष्प बावन्न, अग्निहोत्र व नारीशक्ती भाग एक. एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीसला माधवाश्रम भोपाळ येथे जायचा प्रथमच दैवी योग आला. दत्त जयंती होती. आश्रमात दररोज नित्य अग्निहोत्र असतेच, तसेच दर महिन्यात पौर्णिमा व अमावस्येला माधवाश्रमात चोवीस तासांचा महामृत्युंजय होम असतो. त्यावेळी भोपाळ येथे राहणारे अनेक साधक येतात. आपापल्या सोयीने ते एक दिवसाच्या होममध्ये सहभागी होतात. त्यावेळी तिथं अनेक साधकांची भेट घडली, त्यांचे अनुभव ऐकायला मिळाले. तसेच आदरणीय नलिनी दिदींशी आत्मीय संवाद घडला. नलिनी दिदींच्या आकारात साक्षात सद्गुरू शक्ती कार्यरत आहे. दीदी अत्यंत साधेपणाने वावरतात, त्यामुळे त्यांची महानता आपल्या लक्षातही येणार नाही. अशा दिदींकडून अनेक गोष्टी सखोल ऐकायला मिळाल्या, त्यामुळे अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या. त्या संवादात भावलेली एक गोष्ट हा आजच्या लेखाचा विषय आहे. आजचा विषय अत्यंत नाजूक आहे, हळूवार आहे. दिदींनी सांगितले की जी मुलं मुली लहानपणापासूनच म्हणजेच शाळेच्या वयापासून अग्निहोत्र करतात, ती मुले मुली पुढे शिक्षणानिमित्त हॉस्टेलला राहायला गेले तरी तिथंही अग्निहोत्र करतात. का अग अगदी इतर विद्यार्थी सुरुवातीला त्यांना हसतात, तरीही ती मुले न लाजता हॉस्टेलच्या खोलीत अथवा गॅलरीमध्ये अथवा टेरेसवर जाऊन अग्निहोत्र करतात. कोणत्याही परिस्थितीत अग्निहोत्र करण्याचे सोडत नाहीत. तसेच ज्या मुली लग्न होऊन सासरी जातात त्या मुली सासरीही अग्निहोत्र करतात व इतरांनाही आपल्या अग्निहोत्र आचरणातून प्रेरणा देतात. हे ऐकून मला खूप प्रेरणा मिळाली की खरंच अग्निहोत्राचे संस्कार लहानपणापासूनच जर आपल्या मुलामुलींना दिले गेले तर अग्निहोत्र मुलांची आत्मिक शक्ती वाढवेल, will power वाढवेल. विशेषतः मुलींनी आपले आत्मबल वाढवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आज आधुनिक जीवनशैली व प्रसारमाध्यमांमुळे जे विचारांचे प्रदूषण घरोघरी व समाजात वाढले आहे, तिथे मुलींना नकारात्मक विकारी वृत्तींना जास्त सामोरे जावे लागत आहे. मग ती मुलगी अगदी सहा महिन्यांची बालिका का असेना अथवा तरुण अथवा वयोवृद्ध स्त्री का असेना, ती सुरक्षित नाही आहे. यासाठी आपण सर्वच जण जबाबदार आहोत, कारण आपण बदलत्या काळानुसार आधुनिक जीवनशैलीचं अंध अनुकरण केलं आहे आणि आपण आपली संस्कृती पूर्णतः विसर्जित करत चाललो आहोत.
जीवन जगण्यास जे योग्य आहे तो बदल काळानुसार करणे गरजेचे आहे, परंतु आपल्या संस्कारांची मुळं घट्ट धरणेही तितकेच गरजेचे आहे. आपले संस्कारच आपल्या व्यक्तिमत्वाभोवती सुरक्षा कवच निर्माण करते. आपले व्यक्तिमत्व शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक पातळीवर शक्तिशाली बनवण्यात संस्कारच योगदान करतात. त्यामुळे आपण स्वावलंबी व मजबूत बनतो. धन्यवाद.